या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
थेट वीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. चाळीस शून्य थेट बेचाळीस थेट त्रे शून्य च थेट पं शून्य थेट सत थेट अठ्ठे थेट एकोण थेट पन्नास शून्य एक थेट बावन्न शून्य थेट त्रेपन्न शून्य चौ थेट पंचावन्न शून्य छप थेट सत्तावन्न थेट एको थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला पटापट, झालं असेल जेवण तर या लाईव्हला. विश्वाचे
एक मिनिट दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. हे ड्रिल मशीन कोणाचं आलं रे?
काय करायला लागलं?
वस्तू बांधवली तिला.
कोण?
ते ड्रिल मशीन.
काय?
आजी आली नाही?
आजी नाही येत.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. या पटापट लाईव्ह वरती कमेंट करा.
दो थेट स आ र कॅ श चॅट पर bottom sheet drag handle button chat समुदाय चॅट बॉटम चॅट निवडले आहे निवड यूट्यूब श लाईक आघात शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक आ ला श चॅट पर्याय निर्माण चॅट पर्याय बॉटम शीट ड्रॅग समुदाय नि चॅट बॉटम निवड रद्द केली आहे टॉप मेसेज यूट्यूब चॅट श ला आघाडी चौदा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
जल्दी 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 कमेंट करो, फटाफट फटाफट. अंधेरा कायम रहे.
आग लाय श गोरख आहेत यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो गोरख दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का गोरख दादा तुमचं जेवण? अंधेरा कायम रहे.
निर्माण कर गो चॅट गोरख चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर च हे गोरख आहेत नाही हो बटन.
आमचं झालं बाबा, डाळ बिट्ट्या खाल्ल्या मस्त आहे.
हे हनुमान काय म्हणतो भावा, किती पाऊस आहे मग बटन.
अरे बाबा ले पा इकडं काही पाऊस नाही पडला हनुमान रेलगावला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हनुमान भाऊ काय म्हणता, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे महाराज. लय दिवसानं आले हो हनुमान भाऊ तुम्ही.
हे हनुमान यांनी हॅलो म्हटले बटन.
वा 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 वा, आले आले आले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला ते काय ना, आता तुम्हाला तरी काय म्हणून फायदा आहे, गाडीवर काम असतंय ना, म्हणजे गाडीचं त्याचं.
हे गोरख आहेत अंधारात का बर बसले आहे बटन.
काय करता दादा, बसलो असं सहज म्हणून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय म्हणता मित्रांनो मग हनुमान भाऊ, गोरख भाऊ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा रे भावांनो आता. आणि फुल वॉच आपलं लाईव्ह बघा. जास्त काही वेळ मी घेणार नाही तुमचा, तीस एक मिनिटं तरी घेईल.
निर च हे गोरख आहेत काय चालू आहे बटन.
काही नाही दादा, बसलोय म्हटलं लाईव्ह घ्यावा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते तारक संजीवनी.
हे गोरख आहेत पाऊस किती झाला बटन.
काय नाही हो दादा, एवढा काही पाऊस झाला नाही आमच्याकडं, पडला थोडासा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर निर शेअर करा बटन.
अय जालन्याला पडला म्हणतात भाऊ पाऊस येड्यावानी मग.
सक्रिय करणे कॅम कॅ र आ स थेट प दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद गोरख भाऊ, हनुमान भाऊ लाईक केल्याबद्दल. डम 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 डमरू बाजे डमरू.
प थेट आ म श न च दो हनुमान यांनी हॅलो दो हनुमान अरे भावा आमचा ऊस गेला वाहून काय करतो लय पाऊस झाला बटन.
हो का? अरे बाप रे बाप,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे पूर्णाच गेला का लगे?
हनुमान गोरख आहेत सोनालिका सातशे पंचेचाळीस ठरवला बर का दसरा बटन.
अरे दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सोनालिका सातशे पंचेचाळीस का? थोडा दम घ्यायचा असता हो दादा, लय भारी होतं मेसी फार्ग्युसनचं. चांगलंय म्हणा सोनालिकाचं पण, चांगलंय चांगलंय, अभिनंदन. थोडं दम घ्यायचा असता तर आपण मेसी फार्ग्युसनचंच लय भारी होतो मग. पहिले ऐकू नका बरं का, पहिले ऐकलं का आहे मग.
हे चॅट पर्याय शेअर कॅ र ग् आठ स थेट स तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. भारी आहे म्हणा पण हा.
स तीन आता पाहत आहेत दोन लाईक. थेट स आठ ग् र शे न च हे गोरख आहेत. पहिला हयान घरी ठेवला बटन.
हो का? बर.
हे गोरख आहेत. सोनालिका हे गो हे गोरख आहेत. त्याला साठ हजारावा मागत होते बटन.
राहू द्या, राहू द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरंच काम केलं हो दादा त्यांना.
हे हनुमान भावाबाईला शिव्या शेती नाही त्याच्यामुळे आता ही परिस्थिती होणार आहे अशी पावसाची बटन.
हम्म.
सक्रिय करण्यास डबल टॅप.
काय रे बरं का.
दो चॅट पर्याय शेअर मा कॅ री आणि स थेट पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
हा, पाच लोक येतात आणि परत गायब होऊन.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
तीन लोक I C C वरती पटापट पटापट लाईक करून घ्या.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म. आता उत्सवाचा हा गळीत हंगाम सुरू होणार आहे ना ऑक्टोबर महिन्यापासून. म्हणलं जाऊ म्हणलं हनुमान भाऊचा ऊस खायला. पण ते काय ना,
दोन आता पाहत आहेत दोन लाईक. आठ मिनिट थेट समाप्त बटन.
हक्काच्या मित्राच्या घरी जायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाहून मोका महिनेचा धोका, पाहून मोका महिनेचा धोका.
ए,
आठ म श च हे गोरख आहेत. तुमच्या तिकडे काय काम चालू आहे आता बटन.
आमच्याकडे काय नाही आता सध्या मिरच्या झाल्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता येतील आता सोयाबीन सोंगायला काही दिवसानं. काही काही लोकांनी तर मक्काच टाकेले बस, सोयाबीन नाही तर. सोयाबीनीला भाव पाहिजे हो. चौतीस पस्तीस चौतीस पस्तीस काय पूर्ण ते. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या तोड्यामध्ये मिरचीनं चांगला खर्च भागवला मग. दोन तीन तोडे लय घावले मग मस्त.
हे चॅट प न शे कॅ म कॅ र ग् आणि स थेट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
मग हनुमान भाऊ, तुमचं पण काय काम चालू आहे मग?
न एक आता पाहत आहेत दोन लाईक. न थेट स आ मा कॅ शे ने चॅट हे गोरख आहे. तुमच्या तिकडे काय काम चालू आहे आता? बट हे चॅट पर्याय bot chat field bot chat निवडले निवड यूट्यूब चॅट पर्याय बट श ला गोरख ला श चॅट शे कॅ कॅ रि ग्री आणि सम थे नऊ एक आता पाहत आहेत दोन लाईक.
दोरता जात म्हणे इथला येणार नाही लगी. बापा मजुरी किती लागते.
दहा एक आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
दहा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म.
दहा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. दहा थेट समाप्त. तुम ठीक आहे. यूट्यूब.